नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर सॉरी, काल थोडीशी तब्येत खराब होती, त्यामुळे तुमच्यापर्यंत एखादा व्हिडिओ पोचू नाही शकला, त्यासाठी खूप खूप सॉरी. पण आज घेऊन आले मी तुमच्यासाठी मस्तपैकी व्हिडिओ की जर आपला धंदा चालत नाही, व्यापार चालत नाही, काय करावं, एक वेगळा आगळा वेगळा टिळक पण तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आणि त्याचबरोबर कोणता व्यवसाय करत आहात त्यासाठी तुम्हाला कोणता ग्रह खुश करून घेतला पाहिजे म्हणजे तुमचा धंदा व्यापार जास्त वाढेल यासाठी. पण तुम्ही पाहिलंच असेल, रोज सकाळी बघत जा, सकाळी उठल्या उठल्या ऑफरचा शॉर्ट व्हिडिओ मी आपल्या छोटीशी आशाला टाकलेला असतो. त्यामुळं यापुढच्या ऑफर शक्यतो 6 वाजेपर्यंत राहणार आहेत. त्यामुळे त्याच्या त्या दिवशी बघाल, त्या दिवशी लगेच किमती विचारा, लगेच बुकिंग करा. तर 6 वाजेपर्यंत म्हणजे 6 वाजेपर्यंत जेवढे माझी उरकतील तेवढे ऑफर मी घेईल, नाही उरकणार ते सोडून देणार परतच्या वेळी. तर पायराईडची जी अंगठी आहे आपली, जी वेड्यांचं सोनं आहे आपलं आणि जे पैसा आकर्षित करून घेण्याचं सगळ्यात मोठं काम करणारा हा पायराईड, बुद्धिमत्ता वाढवणारा हा पायराईड, आपल्याला अनेक कल्पना सुचणारा हा पायराईड. तर या पायराईडच्या लेडीज रिंग बरोबर आज तुम्हाला हे लेडीज जेंट्स दोघंही वापरू शकतात. हे पायराईडचं पेंडल पूर्णपणे फ्री आहे. तुम्ही हे चांदीत, सोन्यात, दोऱ्यात कशातही घालू शकता. वाईफला घेतले अंगठी तर हजबंडला घ्या पेंडल. तर चला, ही ऑफर अगदी थोडी आहे म्हणूनच मी 6 पर्यंत ठेवली आहे. निम्म्याच्या वर तर बुकिंग झालं पण आहे, लोकांनी किमती सांगायच्या आधीच धडाधड पैसे टाकलेले आहेत. चला आजच्या व्हिडिओकडे आपण वळूया की काय तुम्हाला करता येईल म्हणजे तुमचे ग्रह. सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्या त्या बिझनेसमध्ये जे त्या गोष्टी ला आपण प्राधान्य देणं गरजेचं आहे, म्हणजे आपला तो बिझनेस वाढत जातो. सगळ्यात महत्त्वाचे आहेत ती चांगली कर्म आणि भरपूर कष्ट, आणि त्याबरोबरच आपल्याला लक पाहिजे किंवा साथ पाहिजे, युनिव्हर्सची साथ पाहिजे, ग्रहांची साथ पाहिजे, देवतांची. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, प्रत्येकाच्या उपयोगाचा हा व्हिडिओ आहे, तर जरूर व्यवस्थित बघा. अजून एका कमेंटला मला उत्तर द्यायचं होतं, ते म्हणजे नीट बघा, माझा कुठलाही व्हिडिओ बघा, 2, 2.5, 3 वर्ष काय आपल्या चॅनलला झाली असतील तिथनं या बांगडीशिवाय माझ्या हातात जर कुठली बांगडी दिसली असेल तर तुम्ही बोलाल ती पैज मी हरायला तयार आहे. कारण मी कधीही 25 वर्षात मी हिरवी बांगडी सोडलेली नाहीये. बांगड्यांसाठी मागं एक मोठं आपल्या ह्याच्यात घडलं होतं, ताईच्या बांगड्यांची किनकिन ऐकू वाटत नाही म्हणून. तर आठवा की ताई गीतानं बरोबर उत्तर दिलेलं की ताई जर जगाला शिकवती तर ती हे काम कधी करणार नाही. तर उन्हाळा आहे, जास्त बांगड्या सहन होत नाहीत म्हणून एवढ्या बांगड्या आहेत, पण बांगडीचा रंग हा सगळ्यांनी चष्मा घालून बघा की तो हिरवाच आहे. ताई कधीही दुसऱ्या रंगाची बांगडी घालत नाही. मिळालं उत्तर. ताईसाहेब कोण होता तुम्ही त्यांना?
चला आता बघूया आपण, दुकान, घर, मुलं यांना नजर लागत आहे तर कोणता टिळक बनवावा. तुम्ही लोखंडी ह्याचं काम करत आहात, तुमची गाडी आहे, तुमचं हॉटेल आहे, तुम्ही टीचर आहात, तुमचा दुधाचा बिझनेस आहे, तुमचा कापड, सोनार, कॉस्मेटिक बिझनेस आहे, तर या सगळ्याला काय काय करावं, तुम्हाला कोणते ग्रह खुश करून घेतले पाहिजेत, कोणत्या देवता खुश करून घेतल्या पाहिजेत, म्हणजे तुमच्या बिझनेसमध्ये ग्रोथ होईल. तर चला सगळ्यात पहिल्यांदा सांगते की हा नजर लागू नये म्हणून हा टिळक कसा तयार करायचा. शनिवारी, आज आहे शनिवार, शनिवारी संध्याकाळी 7 वाजता फूलवाल्या लवंग घ्यायच्या, तुटक्या फुटक्या नाही, अखंड मस्तपैकी त्याचं फूल असेल अशा लवंगा घ्यायच्या. मातीच्या आपल्या पंतीमध्ये त्या ठेवायच्या. मातीची पंती नसेल तर तुम्हाला ज्याच्यात ठेवायच्या त्याच्यात तुम्ही ठेवू शकता. मातीच्या पंतीमध्ये एक भीमसेनी कापराचा तुकडा घालायचा आणि त्याच्यावर त्या लवंगा देवापाशी जळू द्यायच्या. लवंग तेवढ्यावर नाही जळली तर एखादा कापूर अजून घालायचा. त्याच्यानंतर त्या जळलेल्या लवंगा एका कागदावर काढून घेऊन त्याला बारीक वर्ण लाटणं फिरवून तो असा बारीक सगळं करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला वाटत असेल तर एक थेंबभर गाईचं तूप घालायचं, किंवा मग तुम्ही काही नाही घातलं, अगदी पाणी घातलं, पण गाईच्या तुपानं त्याला थोडासा घट्टसरपणा येतो. आणि छोट्याशा वाटीमध्ये किंवा कशामध्ये पण भरून ठेवायचं किंवा तसंच पंतीमध्ये ठेवलं तरी चालेल. आता तुमच्या मुलांना जेव्हा नजर लागते असं तुम्हाला वाटतं तर छोट्या मुलांच्या तुम्ही त्याचा टिळक करू शकता, कानामागं लावू शकता. <coughs> तुम्हाला वाटतंय घराला तुमच्या नजर लागते तर घराच्या मेन गेटला तो टिळक तुम्ही लावू शकता. दर शनिवारी नवीन बनवायचा, पहिला पुसायचा आणि दुसरा लावायचा. घर असो, फॅक्टरी असो, तुमचं दुकान असो, अजून काही असो, दर शनिवारी मुलांना पण लावायचा. कुठं बाहेर जाताना आपल्याला वाटतं आपल्याला नजर लागते तर आपण पण कानामागं लावून घ्यायचा. अतिशय पॉवरफुल हा टिळक घरातल्या घरात तयार होणार आहे. आता हा टिळक तयार करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे का, तर हनुमान चालीसा म्हणा किंवा रेकॉर्डिंग लावा. शांत तिथं बसा, हनुमान चालीसा लावून ते गंध तयार होऊस्तोवर, ते पावडर तयार होऊस्तोवर बस ते आपोआप पॉवरफुल होणार आहे त्याच्या स्पंदनानं. हनुमान चालिसेच्या. हनुमान चालिसा म्हणायला येत असेल तर जोरात म्हणा, नसेल तर यूट्यूबला लावा. गंध तुमचा टिळक तयार आहे. हा आहे नजर सुरक्षा टिळक. हा प्रत्येकानं आपल्या घरात तयार ठेवा आणि जेव्हा जेव्हा नजर लागते असं वाटतं त्या त्यावेळी तो जरूर वापरा. लहान मुलांना वापरा, दुकानाला वापरा, घराला वापरा, मालकाला वापरा, सगळ्यांना वापरा. चला आता बघूया आपण की जर तुम्ही कोणते कोणते बिझनेस करताय तर तुम्हाला कोणत्या कोणत्या ग्रह आणि देवता या प्रसन्न केल्या पाहिजेत, त्याशिवाय तुमच्या बिझनेसमध्ये ग्रोथ येणार नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा घेऊया आपण लोखंडाशी काम करणारी निगडीत माणसं, म्हणजे ज्यांच्या फॅक्टरीज आहेत, लोखंडी मशीनवर जे काम करतात ती लोकं, गाडी चालवतात ती लोकं, गाडी ड्रायव्हर, भांड्याची दुकानं असणारी लोकं, कोणत्याही धातूची दुकानं तुमची आहेत, लोखंड आहे, त्याचबरोबर सोनं चांदी सोडून जे काही तुमची दुकानं आहेत त्या किंवा गाड्या आहेत त्या, यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, या बिझनेसमध्ये तुम्हाला ग्रोथ मिळाली पाहिजे. तर लोखंडाचा कारक आहे शनी आणि शनिग्रहाची देवता आहे शनी, स्वतः शनी महाराज, शनिदेव हेच त्यांची देवता आहे. शनीला दुसरी देवत कुठलं नाहीये, ग्रहाला सुद्धा आणि ह्याला. तर तुम्ही दर शनिवारी मोहरीचं तेल आणि थोडेसे काळे उडीद हे दर शनिवारी शनी महाराजांच्या मंदिरात नेऊन अर्पण करत जा, तिथं डोकं टेकत जा. शनी महाराजांच्या नजरेला नजर कधी द्यायची नाही. शनी महाराजांचं तिरकं दर्शन घ्यायचं, तिरकं त्यांच्या पुढं कधीही हात सुद्धा पुढं करायचे नाहीत. शनी महाराजांना तुम्ही शनी चालिसा वाचा किंवा जुन्यातले जुने शनी महाराजांचे ग्रंथ महात्मा वगैरे वाचा, की आपण शनीला असा नमस्कार तरी करतो, पण खरोखर पुरातन ग्रंथातनं हे दिलेलं आहे की शनी हे न्यायाधीश आहेत आणि न्यायाधीशासमोर कसं उभं राहावं, तर हात मागं घेऊन मान खाली घालून उभं राहावं. ही खरी शनीला नमस्कार करायची पद्धत आहे. पण काय माहिती वेळेनुसार सगळं बदलत गेलेलं आहे. ज्याला माहिती आहे तो बरोबर करत असतो, ज्याला नाही माहिती तो सोडून देत असतो. तर ही खरी पद्धत आहे शनीसमोर खाली मान घालून उभं राहायची हात मागं घेऊन, कारण दंड नको मिळायला, दृष्टी नको जायला, बाबा मी तुझ्याकडे आधीच नतमस्तक आहे, या प्रकारेच त्यांना दंडवत करायचं असतं. त्यांच्या पायापाशी सुद्धा डोकं ठेवायला जायचं नसतं, असं शास्त्र आहे. ज्याला जे पाळायचं ते पाळा. तर या बिझनेसमधल्या सगळ्यांनी शनिवारी मोहरीचं तेल, काळे उडीद शनी महाराजांना द्या. शनिवारचं शनी महाराजांना जात जा. शक्य असेल शनिवारचा उपास सुद्धा केला तरी सुद्धा चांगलं. आता बघूया हॉटेल बिझनेस, खाणं या गोष्टीवर कुठला ग्रह कारक आहे? बुध. आता ज्या लोकांचे हॉटेल्स आहेत, मेस आहे, डब्बा बिझनेस आहेत, या सगळ्यांसाठी बुधग्रह मजबूत असणं हे महत्त्वाचं आहे. बुधग्रह मजबूत असेल तर हॉटेल धंदा किंवा खाण्यापिण्याची तुमची अगदी पाणीपुरीची गाडी असू दे, नाहीतर अजून काही असू दे, या सगळ्या बिझनेसचा कार जे इटिंग फूड जे तयार करतात त्या सगळ्यांचा कारक एकच आहे, म्हणजे बुधग्रह. बुधग्रह हा मजबूत झाला तर तुमचा धंदा व्यापार जोरात चालल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी काय करायचं आहे, दर बुधवारी गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन त्यांना 21 दुर्वार अर्पण करायचे आहेत, 21 मुगाचे दाणे अर्पण करायचे आहेत, कोणतीही हिरवी मिठाई किंवा मग नसेल तर मोदक अर्पण करायचे आहेत, नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपण आपल्या दुकानामध्ये यायचं आहे. एकही बुधवार चुकायचा नाही. तुम्हाला जितके दिवस तुमचा बिझनेस चांगला, तर ह्याच्यावर कमेंट येतील, ताई किती दिवस किती बुधवार, तुम्हाला जोवर पैसा हवा आहे तोवर करा. जेव्हा तुम्हाला वाटेल आता आपलं घर पैशानी भरलंय, आता आपल्याला पैशाची गरज नाही, आपल्याला काही, त्यावेळी तुम्ही बंद करा. ह्यातले सगळे उपाय तुम्हाला सांगते मी की तुम्हाला ज्यावेळी वाटेल आता आपल्याला पैसा नको त्यावेळी तुम्ही बंद करा. ह्याच्यावर कमेंट नाही पाहिजे किती दिवस आणि काय. कोणत्याही बुधवारपासून चालू करू शकता, कोणत्याही बुधवारपासून. सुतक नकोय, पिरियड नकोय, हे साधे अगदी हे आहेत की ह्या गोष्टी देवतांना चालत नाहीत. पुढचा आहे टीचर लोक. आज लोक ट्युशन घेतात, क्लास घेतात, ऑनलाईन क्लास घेतात, शाळेत टीचर आहेत किंवा अजून तुम्ही त्या क्षेत्रामध्ये घुसत आहे. तर ज्यांना टीचर व्हायचं आहे, कुठल्याही बाबतीतलं टीचिंग असू दे, ते अगदी शिवण क्लास तुम्ही घेत असाल तरीसुद्धा तुम्ही टीचर आहात, अंगणवाडी सेविका असाल तरी टीचर आहात. जिथं जिथं शिक्षण दिलं जातं या प्रत्येकाला गुरुग्रहाची मदत लागते. त्याशिवाय आपला हा बिझनेस किंवा यात आपली ग्रोथ होत नाही किंवा माणूस पुढं पुढं जात नाही किंवा प्रमोशन होत नाही. तर गुरुग्रह हा विष्णूचं कारक आहे, म्हणून विष्णूच्या देवळामध्ये दर गुरुवारी 6 केळी ठेवून यावीत. शक्य असेल तर वाटीभर हरभऱ्याची डाळ, त्याहून शक्य असेल तर एक पिवळं कापड, हे सगळं त्या एखादी हळकुंडाचा तुकडा, हे सगळं विष्णू मंदिरामध्ये ठेवून यावं. आता विष्णूचा अवतार, जिथं विष्णूंचं मंदिर नाही तर तुम्ही रामप्रभूच्या मंदिरात सुद्धा ठेवू शकता, रामाच्या मंदिरात ठेवू शकता. तर हे करायचं आहे जे टीचर लोक आहेत ज्यांना गुरुग्रह मजबूत करून घ्यायचा आहे त्यांनी. आता पाचवा धंदा येतो तो दुधाचा. आता दूध म्हणजे दूध नाही, दूध, दही, ताक, लस्सीवाले, पनीरवाले, चक्कावाले, अजून जे जे कुणी डेअरी प्रोडक्ट्स असतील ते सगळे दुधापासून बनणारे सगळे प्रोडक्ट्स, अगदी पेढेवाल्याचं दुकान असेल तरी सुद्धा. तर तुमचं कारक येतो चंद्र, म्हणजे चंद्र जर मजबूत असेल तर हे धंदे चांगले होऊ शकतात. दुधाचे धंदे जे असतात ते चंद्राला कारक आहेत. तर चंद्र कुणाचा आहे? महादेवांचा. तर दर सोमवारी महादेवांच्या देवळामध्ये जाऊन दुधाचा अभिषेक करून पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवून त्यांना एखादं पांढरं फूल त्यांना अर्पण करून तुपाचा दिवा लावावा, म्हणजे दुधाच्या बिझनेस जे जे आहे त्यामध्ये ग्रोथ व्हायला सुरुवात होते. किती दिवस करायचं? पैसा हवा आहे तोवर करायचं. पुढचा येतो आपला सगळ्यात मोठा बिझनेस म्हणजे कापड, सोनं, कॉस्मेटिक, हे सगळे जे आपल्याला लक्झरी आयटम आहेत. कापड घालणं म्हणजे कपडे घालणं, कॉस्मेटिक वापरणं, ज्वेलरी वापरणं, हे लक्झरी लाईफ झालं. लक्झरीचा कारक कोण आहे? शुक्र. शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी काय करावं लागतं? कुणाची कारक आहे? लक्ष्मीचा कारक आहे. लक्ष्मी नारायण दोघांचा कारक आहे शुक्र ग्रह. त्यामुळं शुक्रवारी लक्ष्मी नारायणाच्या मंदिरामध्ये जाऊन एखादा गजरा लक्ष्मी मातेला किंवा गुलाबाचं फूल किंवा एवढंच देऊ शकता तुम्ही. आणि साखर फुटाण्याचा नैवेद्य हे जर तुम्ही दर शुक्रवारी लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात, लक्ष्मीच्या मंदिरात, विष्णूंच्या मंदिरात जर हे केलं, विष्णूपेक्षा सुद्धा लक्ष्मीचं मंदिर शोधा, लक्ष्मीनारायणाचं मंदिर शोधा, अतिशय उत्तम आहे या गोष्टीला. इथं जर ते तुम्ही अर्पण केलं तर तुमचा बिझनेस, कापड, सोनार, कॉस्मेटिक, अजून काय अजून काय जे लक्झरी आयटमकडे सगळे जातात त्या सगळ्या दुकानदारांना हे उपाय योग्य आहे. त्यामुळे तुमच्या बिझनेसमध्ये तुमची ग्रोथ होईल. माता लक्ष्मी, शुक्र ग्रह तुमच्यावर प्रसन्न राहतील. प्रत्येक ग्रहाला खुश कर, प्रत्येक हे आता तुम्ही गिरणीवाले धरा, लोखंडामध्येच मोडणार. तुमचा तुम्ही विचार करा, कमेंटमध्ये विचारू नका ते हा बिझनेस आहे मग कुठला ग्रह आला. डबल टिबल व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल तुमचा ग्रह कोणता. आता हे सगळं करायला वेळ नाही आमच्याकडं, दर सोमवारी जायला आणि दर शनिवारी जायला वेळ नाही. त्याच्या आधीच आमची बिझनेस ग्रोथ झाली पाहिजे. ताई तसा उपाय सांग, काय उपाय त्याच्यावर? पहिल्यांदा अमावस्येच्या नंतर 11 दिवस ओरा क्लीन साबणानं आंघोळ करा. त्याच्यानंतर आद्रा रेवती नक्षत्र वापरा, नक्षत्र सोप वापरा 3 महिने. तुमच्या आपोआप धंद्यामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होईल. कोर्ट कचेऱ्या असतील तर त्या जायला सुरुवात होईल. असे बरेच प्रकारचे सोप आपल्याकडे तयार होत असतात. आता ओरा सोप कुणी कुणी वापरावा? ओरा सोप हा प्रत्येकानं वापरावा ज्याला स्वतःच्या लाईफमध्ये ग्रोथ हवी आहे. तुम्ही एक विचार करा, तुम्हाला लाईफमध्ये ग्रोथ हवी आहे, स्वतःमध्ये बदल हवे आहेत, स्वतःमधल्या सगळ्या निगेटिव्ह ऊर्जा काढून टाकायच्या आहेत, स्वतःमध्ये पॉझिटिव्ह बदल झाले पाहिजे, धंदा झाला पाहिजे, व्यापार झाला पाहिजे, श्रीमंत झालं पाहिजे, पैसे राहिले पाहिजेत, मुलांचे शिक्षण झाले पाहिजे, याव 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 संपत नाही आपलं हे कधी. तर तुम्हाला काय झालं पाहिजे? पहिल्यांदा तुम्हाला क्लीन झालं पाहिजे, त्याशिवाय तुमचे ग्रह तारे खुश होणार नाहीत किंवा बाकीची लाईफ नीट होणार नाही. म्हणून ओरा साबण आहे. एक साधं उदाहरण बघा तुम्ही की तुमच्या घरी कुणीतरी मोठे साधू संत येणार आहेत किंवा आपली जी पंढरीची वारी असते ती वारी तुमच्या घरी येणार आहे असं समजा. आणि त्यावेळी इथं मधला रस्ता जो आहे, इथं घर आहे, इथं माणसं पंढरीची निघाली आहे, ती ती येणार आहेत तुमच्याकडे जेवायला कशाला, तर इथं आहे गटार, इथं आहे घाण, ही काढणार ना तुम्ही. म्हणजे ज्यावेळी आपल्याला काही चांगलं करायचं आहे, चांगलं आतमध्ये घ्यायचं आहे, त्यावेळी ही घाण काढणं गरजेचं आहे. आणि ही घाण काढायचं काम कोण करतं? ओरा क्लीन साबण. ओरा क्लीन साबण तुम्हाला मी चॅलेंज देऊन सांगते की ओरा क्लीन साबण हा आपल्याकडचा नाही आहे तर परदेशी लोकांचा आहे. तुमची कॅन्डल मॅजिक होऊ दे, माझी साबण होऊ देत नक्षत्रांचे माझे, हे सगळे आपण इकडे आणले आहेत, पण ह्याची खरी झाली आहे सुरुवात ही परदेशात झाली आहे, तिथनं आपण शिकत आहोत हे सगळं. तर जे कुणी माझ्याबरोबर अजून 1, 2, 3 लोक असू शकतात ओरा क्लीन साबण बनवणारी, तर त्यांच्या ओरा क्लीन साबणाच्या किमती या 1100 रुपये आहेत.
सर्च करा, मिळेल. 1100 रुपयाला पण कुठं मिळतोय आणि ताईकडं केवढ्याला मिळतोय हेही कळेल तुम्हाला. पण मला त्यामध्ये पैसा कमवायचा नाहीये. माझ्यापेक्षा थर्ड क्लास क्वालिटीचा साबण तुम्हाला तिथं मिळू शकतो, पण मला कमवायचा हा तुम्ही, तुमचं प्रेम आणि तुमचं आयुष्य बदलायचं आहे. त्यामुळं ओराक्लीन साबण हा वापरलाच पाहिजे हे मी तुम्हाला सांगत असते. त्याप्रमाणेच नक्षत्राचे पुढं पुढं साबण येतात. तर ओराक्लीन साबण तुम्ही तुमच्या सगळ्या ह्याच्यानंतर नंतर नक्षत्र सोप वापरू शकता. तुम्हाला कोणतेही उपाय जास्ती करायला वेळ नसेल तर साबणानं अंघोळ करा, हा सगळ्यात मोठा उपाय आहे. त्यावेळी फील करा सगळं जे मी सांगते तुम्हाला. बुधग्रह तर तुम्हाला नीम तुलसी सोप आहे, नीम तुलसी सोपनं आंघोळ करताना डोळे झाका, फील करा की हे मी गणपती बाप्पाच्या मंदिरात आहे, या हिरवा दुर्वा आहेत, या हे मस्तपैकी त्याला मोदक आहेत, हे लाल फूल आहे, मी सगळं अर्पण केलं आहे. आणि ओरा सोप साबणानं आंघोळ करत राहा. बघा चमत्कारिक फरक नाही पडले तर तुम्ही बोलाल ते मी ऐकेल. आता या सुद्धा सगळ्याला आम्हाला वेळ नाही आहे आंघोळ करताना सुद्धा, आंघोळ करायला सगळ्यांना वेळ असतो, त्यामुळे आंघोळ जरूर करा. तर नवग्रह चौकी ही पण चौकी आणि जुनी पण चौकी आपली. नवग्रह चौकी ही एक अशी गोष्ट आहे की तुम्हाला घरात बसल्या बसल्या साऱ्या घराचे नवग्रह हे खुश होतात आणि तुम्हाला त्या त्याप्रमाणे त्याची फळं मिळायला लागतात. तर ही आहे क्रिस्टल नवग्रह चौकी. दुनियेत कुठं मिळणार नाहीये, दुनियेत कुठं मिळणार नाहीये, ही फक्त आणि फक्त साई क्रिस्टलवाल्यांकडेच आहे, म्हणजे सारिकाकडं आहे, बाकी कुठेही नाही. कारण हे माझं स्वतःचं बुद्धी आहे, स्वतःचं प्रोडक्शन आहे. तर ही तुम्ही घेऊ शकता. याच्यात तुम्हाला डबल टिबल चौबल धमाका मिळतो. याच्यावर आहेत यंत्र, याच्यावर आहेत क्रिस्टल, याच्यावर आहे रेकी, याच्यावर आहे हीलिंग, याच्यावर आहे तुमच्या घरातल्या प्रत्येकाच्या नावाचं हे, कुणाचं कुठली दशा चालू असेल तरी सुद्धा ही नवग्रह चौकी ही तुम्हाला चालती. नवग्रह ही चौकी काचेची आहे, त्यामुळे ही रोज वापरायची का नाही रोज वापरायची, व्यवस्थित घालून ठेवून फक्त दर रविवारी काढायची आणि सगळ्यांनी याची पूजा करायची. लाकडी नवग्रह चौकी रोज देवघरात ठेवली तरी चालती, पण आजकालच्या मध्ये खूप जणांचे प्रश्न आहेत, देवघर लहान आहे, भाड्याचं घर आहे, चौकी ठेवू कुठं? तर तुम्ही प्रत्येक चौकी ही तुम्ही बॉक्समध्ये घालून व्यवस्थित ठिकाणी ठेवत जा, लॉक नकोय. ही चौकी तुम्हाला मी काय सांगितलं, बाकीच्या वेळी शोकेसमध्ये ठेवत जा, रविवारी पूजायला घेत, फक्त लॉक. ग्रह जर आपण लॉक केले तर रावणानं काय केलं होतं तेच आपण केलं असं होईल. त्यामुळे लॉक करू नका, व्यवस्थित घालून बॉक्समध्ये वरच्या वर कुठंतरी ठेवा किंवा मग शोकेसमध्ये सरळ ठेवा. वापरता तुम्हाला देव्हाऱ्यात जागा नसेल तर. परत सांगते मी, काचेची आहे, व्यवस्थित प्रकारे वापरा. तर हे सगळं करायला वेळ नसेल तर हे वापरा आणि साबण वापरा. तुम्हाला जेवढ्या कमी वेळात, जेवढ्या कमी ह्याच्यामध्ये उपायांमध्ये तुमचं चांगलं होईल ह्याचाच प्रयत्न मी करत असते. म्हणून एवढं सगळं तुम्हाला आता सांगितलं आहे 18 मिनटं. बघा, ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपलं ज्ञान आपण दुसऱ्यांना दिले तर आपलं ज्ञान वाढत असतं, काही कमी होत नसतं. तर प्लीज बाकीच्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला, आजच्या ऑफरचा लाभ घ्या. ऑफर फक्त आणि फक्त 6 वाजेपर्यंतच आहे. पटकन या, वरती दिलेल्या नंबरवरती झटकन मला विचारा, मी पटकन किंमत सांगते, तुम्ही झटकन पे करा आणि मी रात्री झटकन रेकी करते आणि परवा दिवशी तुमच्याकडं पटकन कुरिअर करते. बघा, हे सगळं मान्य असेल तर पटपट या, वरती दिलेल्या नंबरवरती पटकन फोन करा. तोपर्यंत टाटा. फोन नका करू, व्हॉट्सअप मेसेज करा.